ही mahayuti काम कायम राहणार आहे. पाचही वर्ष आमचं महायुतीचं राज्य राहणार आहे आणि पाच वर्षानंतरही जेव्हा आम्ही विधानसभेच्या निवडणुकीला किंवा लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जाऊ तेव्हाही आमची महायुतीच तुम्हाला.
ताईंचं बोलणं झालेलं आहे, त्यांची आघाडी होत आहे अशी माहिती मिळत आहे आणि उद्या अ, दोन्ही ठाकरे बंधू उद्या एकत्र येत आहेत, त्यांची पण अ, उद्या घोषणा होण्याची शक्यता आहे. काय सांगाल?
असं आहे, एक गोष्ट तुम्हाला सांगतो, ऐकीव गोष्टींवर मी कधीच प्रतिक्रिया देत नाही आणि आमचं एक तत्व पक्का आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका त्या त्या ठिकाणच्या परिस्थितीप्रमाणे लढल्या जातात. मात्र राज्यामध्ये तीनही पक्ष आम्ही एकत्रित आहोत. आमची mahayuti आहे, ही mahayuti काम कायम राहणार आहे. पाचही वर्ष आमचं महायुतीचं राज्य राहणार आहे आणि पाच वर्षानंतरही जेव्हा आम्ही विधानसभेच्या निवडणुकीला किंवा लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जाऊ तेव्हाही आमची महायुतीच तुम्हाला पाहायला मिळेल.